ए चल चेतन.
दीक्षू पण चालली आईच्या पाठोपाठ.
हे पुढे गेले. चला रे पटापट चल.
हा येतो येतो जरा.
दीक्षू बघितलं किती उत्साही आहे, तुम्ही बघू शकता.
काय नाही होत. मी पुढे आली कारण तुम्ही पटापट माझ्या पुढे झाला आणि मी राहील पाठी.
तेच पुढे पुढे चालले. आम्हाला मागे.
काका दगड हाय.
दीक्षू हाय कर. कुठे चाललो दीक्षू आपण?
मावशीच्या बागेत,
मावशीच्या बागेत चाल.
राणीच्या बागेत,
मावशीच्या
मावशीच्या बागेत जातात सड्यावर काजू काजू गोळा करायला.
मस्त छान रोड आहे. वरती बघा आंबा. ही वाट चुकलेली होती यांची, म्हणून आम्ही आता वरतून चाललो.
आम्ही पुढे जातोय धरणात.
मी पण तुमच्या म्हणण्यात आलं होती.
ए हा मग रोड वरतीच जातो ना. मग बाबा मला वाटतं त्या वाटेने गेलेत
व्हिडिओ चालू आहे. काय करतोयस?
तिकडून तिकडून
फटके देऊ तुला?
ना, बाबा तिकडून गेले वाटतं.
सगळी लोक बघतात तुला काय केलंस तू आता. <laughs> हा दमलाय वाटतं हा.
कांदे.
गावाला आलो की गुडघे दुखी, सांधे दुखी सगळं कमी होतं.
माझी चालू आहे.
आता आलेलो आहे आम्ही वरती.
ती बघ आई गेली बघ कुठे.
दमून आलेले आहेत सगळे, एवढ्यातच दमलेत सगळे.
नाही घेतले त्याने. बाबा मुंबई करायचं ते.
अंघोळ नाही केली.
पारोशे आहेत.
घरी आल्यावर करू.
हा दगड बघा, मोठी मोठी दगडे आहेत हे बघा.
हा बघा आंबा.
मी दमली.
हा आंबा आहे.
बबे
ही बबे, बबे हाय कर.
काय
आणि ती तनू आहे पुढे गेली ती.
ए, त्या वाटेने गेलो असतो आपण.
हे बघा दमले केवढी लगेच. आणि हिला गावाला यायचंय. मस्त जागा इथे.
ऋषी वरती पण असंच आहे चढण. मी घरी जाते मग.
ही घरी जाते, बघूया खरंच जातेस घरी. एवढ्यातच ती दमली, इथं वरती येऊन बसली तनू. तनू पटापट आली वरती आणि बसली. काहीतरी प्रोग्राम आहे, आवाज येतो तुम्हाला.
पूजा.
हा पूजा आहे, पूजा मंदिरात. हा रोड
पिंडी.
ए तनू, खरंच असं वर चढायचं अजून?
मगाशी इथून खाली गेलो. इसवली सुतारवाडी बस स्टॉप आहे हा. आणि ही आपली बाईक बाबुराजाची युनिकॉर्न. हा रोड कुठे जातो खाली? सुतारवाडीत. आणि इथे समोर मंदिर आहे. आणि आपल्याला कुठे जायचंय?
वरती.
वरती जायचं.
हे खरंच चढण चढायचं?
खरं चप्पल.
आता चढलो तसंच.
ही बघा आता अजून वरती चढायचं तर ही आतापासूनच दमली.
हे पोरं मला बारीक करणार.
तुम्हाला एक चढ दाखवतो, हा बघा इथून वरती जायचंय.
मला
चल,
ते करवंद धरला की काय? आता धरली आहेत.
हे करवंदाच आहे,
ती कच्ची आहेत. कच्ची आहेत.
कच्ची येतो होय, हिरवी आहेत ती अजून. ते पण तिथे मध्ये मध्ये आहेत काढू.
पिकली नाही ती,
चल येताना बघूया. बरोबर काय
ए, धावत जाऊ नका, हळू चालत ना मग दमूया.
किती वर आहे अजून? आता आम्ही तेवढं
अरे चल.
हे आता दमलेत वाटतं.
अजून भरपूर आहे, चला. हो, सगळे दमले. मी पण.
आणि हा बंड्या, ह्याला बंड्या म्हणतात. तुझं नाव काय पूर्ण?
ऋषिकेश.
ऋषिकेश. पूर्ण नाव सांग.
ऋषिकेश अविनाश निघाले.
गावाला अशी गाणी मस्त वाटतात ऐकायला. भरपूर चढ आहे वरती वगैरे. पक्षी ओरडतात वाटतं इथे. हा पक्ष आहे मोठा, हे बघा आवाज काढतोय कसा.
काय आहे दाखव.
करवंद.
हा करवंदाचं झाड आहे. पिकले नाही आता मंडी, कच्ची आहे. नको कच्ची काय खायची. इथे बघा,
हा मंदिर मंदिर दाखव.
इथे मंदिर आहे समोर, झाडांमुळे दिसत नाही आता. हे करते केवढे पटापट जातात बघा, आपणच हळू जातो कॅमेराला घेऊन. सुंदर अशी सिनरी येते. जमतंय का?
झालं.
जमलेत सगळे. मी पण आता थोडं दमलोय, कधी सवय नाही ना एवढं डोंगरावर वगैरे जायची.
हे तिथे गेट मधून जाऊया. गाडी काय करता येत जाते नाही नाही ना, एक गेट मधून चल मग.
ह्याची हळूच आपण शूटिंग काढूया, कारण हा मागे उभा आहे तर काय करतो ते बघायला. हे बघा.
आटकं काढूया काय?
चल.
आटकं काढूया.
कुठे
ठीक आहे, इथेच आहे.
आतमध्ये
कुठे अटक?
या ना,
हा अटक अटक सांगतोय, जास्ती लांब आहेत.
इथेच आहे.
नको मग राहून दे, चल. लांब आहेत बाबा.
इकडून काढूया, इकडून आतमधून.
हा
मग चढून काढतो. थांब, मी काढतो ना. आपला माल येतो.
आणि इकडे खाली.
ही आहे का बाग?
काटे घ्या, काटे घ्या.
हा
रे अटकलो.
बाबू काढ काढ इकडे एकदा.
हा अडकशील.
इथून असं जावं लागतं. हा गेट बंद आहे.
अशा प्रकारे काट्या घ्या.
हा काय करतोय?
काट्या घेतोय.
कोणाला? गुरांना.
ती लोक कुठे गेले?
अजून वरती आहे.
हा जरा लांब आहे, पण काय पण करू आपल्याला हे करायला लागेल ऍडजस्टमेंट.
बापरे,
थांबा, मी काढतो चढून.
ऍडजस्टमेंट करावी लागेल बोलतो.
हे बघ कसं
ही एक गावची वेगळी मजा असते, रानात फिरायचं,
गावचे मेन म्हणजे
भटकायचं आणि मग भूक लागली की घरी जेवायला जायचं.
दीदी द्या माझ्या हातात. ए तू काठी दे इकडं, काठी दे दीदी, काठी दे.
हे काय करवंद पाडता तुम्ही?
आटकत आटक.
नाही
आटक.
हे बघ, दाखव वरती बघ.
हा, हे बाबा बघतील तुझे, तेव्हा त्यांना समजेल
दे दे चप दे.
कुठे चाललाय बघा तो.
बाबू हळू हा.
दीदी लक्ष ठेव पाड.
त्या गावच्या मुलांना सवय असते भरपूर.
ए बाबू सगळे एकदम पाडू नको.
आम्ही गेलो तर घसरून पडायचो.
एक तरी पडू देत.
तुला हव्यात दीक्षू?
हा मग कुठे?
ते ते पुढे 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 पुढे.
कुठे बाबू?
हे एवढ्या वरतून दाखवतात तरी तिला दिसत नाही, कारण ती भरपूर लहान आहे.
देवा देवा, कुठे गेलं बरं. मी खाऊ का? मला खोकला झालाय. हे खराब आहे वाटतं ना हे?
ना ए थांब, एक एकच मार.
खाली बघा रे, खराब आहे.
एक एक पाड.
दाखव दीक्षू,
खाऊन बघ.
दाखव. ही अटक आहेत का? करवंद म्हणतात का याला?
नाही करवंद काळी असते.
वेगळी
खाऊन बघ, आंबट आहे मस्त.
बघू दे इथे, दाखव तू का
मी टाका हे केलं. खराब होत, खराब होत.
कशी आंबट आहे. आईला मजा आहे. तू खाल्लं दीक्षू?
नाही भाऊ, पाड एक.
दीदी हा मोबाईल पकड.
चला जर आपण खाऊन बघूया.
बिचारा.
पकड हे
हे काढे ना.
काय ते बघूया जरा खाऊन. हे बघा, मस्त आहे.
आंबट असतात एकदम. हा बघा आमचा खतरों के खिलाडी. बाबू लागेल पाहायला काहीतरी.
ए बाबू ते हलव ना. थांब ना. काय
मी नाही खात ना, खोकला अजून वाढला ना पूर्ण प्रॉब्लेम आहे.
ए दीदी हे उचल, हे मारूया.
पण मला एक पाहिजे. हे बघ
ए हलका आहे.
दे इथे दे.
बबे काय करतीस?
जडाय ना होणार.
हे तिच्या डोक्यात घालशील. शोधायला जायची अटका आणि तुला अटक व्हायचं. दे तू. हा काट्याच सोडतोय नुसतं, काम तर काय करत नाही.
ते जण खाली पडलं तर एक घेऊन या मला.
ए दे ना रे हा आता काढ.
अगं तू काय बघ बघ.
लाल लाल वाले पाय. दे दे दे. अरे थांब काढ रे.
बाबू थांब, वरती नको चढू अजून.
ते हातात पकड.
काय
काय हातात पकड, काटे आहेत.
ही बघ, ही लाल आहे तिथं.
अरे थांब. हॅलो
ते तर जोरात मार झपकन.
ते पडली इथं खाली.
अरे ह्या ना
तनू मला एक दे.
लाल आहे, लाल ही बघ,
बघ आधी खाऊन बघ.
चांगलं असेल ना.
मनी
ए तू नाही, हा चांगला नाहीये की असेच असतात सगळे?
खाऊन तर बघ आधी.
अगं ते हे होत.
दे हे काठी दे, हे काठी दे, हे शकण्या काय ही काठी दे. ते बघ, ते बघ.
ए आपल्याला इथे कशासाठी घेऊन आले आहेत?
कुठं? हे बघ. हे पिकलेलं आहे ते. आता बघा. अरे तू काय करतेस काय नाही
चेतन नाही होणार तुझ्याने.
पाडली मी 2-3.
हा काय, मला एक पण
ए बाबू वरती नको जाऊ.
हे फोन कोण ठेवला असा?
हे घे. पाड ना काय जीव
तर तुम्ही बघितलं की कशी लहान मुलं आटक काय म्हणतात त्याला, आटकं पाडतात.
हे घे. आटकं. काठी मारला.
हा चालेल.
पाड रे.
चला तर मग आपण पुढे जाऊया पुढचं काम करायला.
ए देखो खतरा के खडाली.
चला.
हा आधी तो गेला आपल्यासाठी वरती.
एवढंच नाही.
ए माझा काढा तुमचा.
काढ नाही तू बिरा.
नाही इथे आधी ह्याचा काढलास.
वरती चला, वरती भरपूर आहेत.
हा
थांब, हे छान आहे. मावशीच्या काजूची बाग. कसं करू? असंच.
हा
काका वरती चला, आंब्याचं झाड भरपूर आहेत आंबे.
हे आत्ताच कामाला लागले गोळा करायला काजू.
नवीन कपडे घालून.
हे नवीन नाही आहेत ग कपडे.
काजू तनूने आणले आपल्यासाठी काजू.
हे बघा
इकडचा सोडून तुम्ही वरती जाताय.
तनूने आणले आपल्या
हे घे बाबू,
वाकडे तिकडे बन,
बाबू हे घे.
बंड्याने आपल्यासाठी आणले काजू.
वाकड्या तिकडे काजू.
बंड्याला तव्यात टाकून आपण भाजू.
बाई आता वर कसं चढायचं? चेतन हात दे, तू येशील बाबा खाली.
बघूया जमतंय का. आणि जमलं.
आणि जमलं अशा प्रकारे.
आईला अजून एक थर चढायचा आहे.
नाही इकडे. मग हे चारोळ्याचं झाड आहे. चारोळ्या, चारोळ्या हे काय?
कुठलं हे?
हा चारोळ्या.
कुठे चारोळ्या?
हे काय हिरव्या हिरव्या
पण धरलेले नाही आहेत, हिरवे हिरवे आहेत. काय असतात त्या?
चारोळ्या. बेदाणे बेदाणे.
अय्या असे असतात.
हे बेदाण्याचं झाड आहे, तुम्ही बघू शकतात.
पण बाहेर झाड आहे.
ए हे ना,
आम्ही घर नेताना फोडून खातो. चल आम्ही काय चारोळ्या.
हे बघा हे आहे.
मला आज कळलं हे.
अजून ते ओले आहेत, सुकले नाही.
आणि हे आंब्याचंच आहे ना.
मला खरंच आजच कळलं.
वरती अशा प्रकारे आमची बाग आहे. चला इकडून इकडं आमची बाग आहे अशा प्रकारे.
खाली बघा, खाली बघा, खाली बघू.
आणि हा बागेचा राजा आहे आणि हा खुश आहे आज भरपूर,
ला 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 हू, हू, हू. ला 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 ला.
डान्स करतोय.
बागेचे मालक.
बागेचे मालक आहे.
बागेचे मालक राजे राजे.
ए मावशी पण गेली आहे वर.
वाव, किती मस्त आहे, तुम्ही बघू शकता ते बघा.
आई घरी आहे. ही बघा.
इथे मस्त वनभोजन वगैरे पण होऊ शकतं.
इथे इथे करायचं आपल्याला, इथे गोळा करायचे आहेत.
नाही, वरती वरती चला.
नाही वरती, एकदम वरती वरती वरती
अजून वरती जायचंय.
हिच्या चेहऱ्यावर
अशा प्रकारे
ही लोक
प्रश्नचिन्ह आहे.
हे बघा आमचा इथं मालक.
मला कळत नाही, ही लोक इकडचे सोडून वरती का जातात? हे बघ ना केवढे.
चांगले नाही, वाईट आहे.
अरे कोणतरी घेऊन जाईल.
चला ना तर बाबा बडबडती.
हिला प्रश्न किती बघा, कोणतरी घेऊन जाईल
अरे मग
ए देखो
किंवा काय.
बरोबर आहे, इकडचं सोडून येईल केवढ्यात बघ.
चेतन काका.
ए चेतन काका, ह्या आंब्याचं झाड आहे दाखव, भरपूर आहेत आंबे.
एवढं
ते अजून खाली बघून चला बाबा.
तिकडे काय त्या साईडला?
त्या साईडला का दोन सर शेत आहे, शेत.
हा तिकडे शेत आहे.
सॉरी, चुकून झालं.
सोनू हे घे.
सोनू आहे ना, सोनू.
हे काय हे वरती
शिवणी काय
काहीतरी हाय.
जाळी येते.
लवकर ये.
वा वा, हे बुजगावणं बघा कसं लावलंय त्यांनी.
इथे इथे सोडून ही लोक
हे आंबे आहेत, अजून तयार नाही झाले.
दुकान कोणी लावलं बाबू? कोण आहे ते? कुठून चढायचंय
एक दोन.
तिथं बाबू चढ,
बाबू? चल.
ते गोळ असं एक राहू दे.
दगडी बिगडी फेकून मारतोय, येडा झाला वाटतं हा.
हम तो पागल है.
अरे काय चेतन, वर चढ बाबा, हात दे
या लोकांनी पायऱ्या नाही बांधलेल्या आहेत.
त्याच ना. I mamma,
आई कशी गेली पटापट काय माहित.
आई बाबा बघ ना, हे बघ ना, हे चेतन एवढे पडले तरी हे लोक हे उचलत नाहीत भाई डायरेक्ट.
आई तिकडून गेली, सरळ गेली.
वरती स्टॉक असेल, कारण वरती
अरे अरे म्हणजे
अरे हे बघ,
गोडाऊन असेल वरती.
हे काय?
अरे आंबे वनावर नसेल तर काजू तरी.
आपण तिकडे जाऊया.
अरे आपण तरी इकडचे निवडूया.
हे बघा,
चला
बघ ना केवढे आहेत.
हे
आई आणि आहे तिकडे जाऊया ना बाबा.
हा चला,
चला इकडे चला.
हे बघा किती मला माल आहे.
कुठे आहे? तिकडे आहेत, पिवळे आहेत.
ना या पिवळे देतो तुम्हाला.
चला.
आई बाबा कुठे गेले?
ए आई बाबा कुठे आहेत रे?
तिकडे आहे, चला तुम्हाला वाट दाखवतो.
चला तिकडे चला. मग
या माझे पाठोपाठ.
हे बघ,
हे बघा,
करवंद आहेत का ना बघूया.
हे बघा,
मी करवंदाचं बघून येते.
हे बघा काय काय आहे. काय
मस्त छोटी छोटी झाडं आहेत तिथे,
हे बघ त्याच्या हातात बघ केवढे आहेत.
छोटी छोटी झाडं आहेत या ना इथे.
थांब.
ही तिथं काढलेली बोंडा काढतात.
बघ जा तिथे ढीग मारलं.
आपली वहिनी तिकडे.
कोण?
अरे क्यूट आहेत रे तन्या.
हे बघ दीक्षू, हे दाखव.
एक मिनिट. होय होय. आयला हे पण छान आहे. हे खायचं असतं ना ग?
ना आजी गोळ्या खायची. ते येलो वाला असतं ना ते खा.
हे असं खाली टाकायचं.
हा, आणि नंतर निवडायचं.
लालवाली पाडतेस.
हा.
मग मी खाली बसून काढू का हे?
असंच करतो आम्ही खाली बसून.
बोंड काढू का त्याची? इथेच काढणार ना तुम्ही?
बोंड काढ तू.
मग मी काढते, ते सोपं काम आहे वरतून काढण्यापेक्षा.
दीक्षूला काम समजलंय काय करायचं. दीक्षू परत सांग काय करायचं.
बापरे.
लालवाली इथे जी बोंडा आहे ती काढणार आहे.
ए माझ्या जवळ आणून द्या ना जरा. एकानं एक एक काम करा.
आता ही कामाला लागलेली आहे,
अरे बोंड इकडे टाक एका जागी.
अरे बरं आई आणि बाबा बघ काढतायत तिकडं.
मनावर घेतलेलं आहे काम हिने.
आते आते बोंड इथं टाक.
होय
मग तू काजू कुठे ठेवणार आहे?
ठीक आहे, ठेवते साईडला ठेवते.
ही तनू आमची गायडर आहे.
ए मला आणून दे ना प्रांजल जरा.
तनू सांगते आम्हाला कसं काय करायचं आहे ते.
बाबू हे मला आणून दे बेटा.
बोंड इकडे टाक मग.
तनू इथून नेम धरून त्या दुसऱ्या बोंडाला मारते, पण इथे बसलेल्या कामगारांना मारू नको डोक्यात बिक्यात.
होय ते टाक.
हा बघा इथे माकडं अशी वेडासारखी करतात.
वल्या वल्या करतोय, वल्या करते ना.
धडाडीचे कार्यकर्ते आले आपले.
धडाडीचे कार्य करते.
ए ते तनू बोलवलेलं तुला.
दीक्षूने काम चालू केलंय.
चल आते
ताईंनी.
अशी बोंड आईने काढतोय बघ तिथं, तिथं जावा.
आते तिकडे चल, तिकडे काढ चल आते.
तिथं झाडाखाली ढीग आहे तिथं.
चल
मी
भरपूर आहे.
हा चल चल, भरपूर आहे त्याच्यापेक्षा.
तिथंच आणतो जावा. अशा प्रकारे आम्ही
चला चला, आपण जिथे जास्ती स्टॉक आहे, दादा काय म्हणतोस,
हा बोल बाबा.
जिथे जास्ती स्टॉक आहे तिकडे आपण जाऊया.
चला चला, हे बघा हळूहळू चला. हे एकदम छोटं झाड आहे अशा प्रकारे
हे छोटंच आहे.
क्यूट आहे ते.
छान छान झाड आहे तिथे काजूची, अगदी छान बाग आहे काजूची. <coughs> आपण ह्याच्या खालून जाऊया इथून असं.
आम्हाला दाखव.
किती ढीग पाडलेला आहे. हे बघा, हे ते एकदम मोठं आहे झाड.
वाव मस्त वाटतं रे. थांबा थांबा, असं पकडून ठेव, असं हातात पकड. हा
धर खा.
नको आता नको, आपण नंतर खाऊया. खरे कामगार बघूया आता, चला.
काय पण बोलतात.
खाऊ शकते.
हे खायचं असतं.
खरंच अंगावर काढू नको.
जाऊ दे मी
चला तर मग आपण आता जिथे जास्ती हे करून ठेवलं, स्टॉक करून तिकडे जाऊया. हे बघा, बघू शकता खरे कामगार आहे.
बोंड तिकडे टाकायची.
कुठे
इकडे
खाली
एवढी उडवायची?
मग
बंड्या आला, बंड्या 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 फणसाखाली चाललंच काय?
बंड्या हा काय
हा? कांदे
मग कांदा सांगितलं नाही, कांदे
इथे ते काजू एकत्र करून मग ते ठेवतात.
टमाटे पण आणले रे.
नाही.
टमाटे तरी आणायचे अर्धा किलो.
हे आई बाबा
बोंडा टाकूया चला टमाट्याच्या मध्ये.
लाल बोंड्या टाकायचे टमाट्याच्या मध्ये.
हा.
भरपूर केलं यांनी. ही काय करते इथे?
बोंडा घालते.
हे आमच्या गावचं म्हणजे या गावचं तसं म्हणजे काही लोक आहेत ना ह्याच्यावर आपली उपजीविका चालवतात.
अच्छा,
तर हे आम्ही आत्ता या जे कामाला आहोत हे पनोऱ्यातला बाबूगुरव, बाबूगुरव पनोऱ्यातला म्हटलं तरी तो मुचरकर, त्याच्याकडे आम्ही इथे आज कामाला आहोत. आज 2 दिवस कामाला आहेत, पण मालकाला काय एवढी माणुसकी नाही. काल वडापाव आणतो म्हटलं आणि ते पण हरामखोराने आणलं नाही.
मिरच्या पण आणणार आहे.
तर आज पण आम्ही आशेवर होतो की वडापाव आणेल आणेल, वाट बघत होतो. त्याच्यामुळे काल वडापाव न आणल्यामुळे आम्ही सकाळी काय कामाला उठलो नाही. हा, आम्ही संपावर गेलो होतो.
असं आहे.
पण आता ह्या सगळ्या नवीन कामगार जमा करून काम चालू केलेलं आहे.
हा अच्छा.
आज नवीन नवीन आहेत.
आणि असे काढायचे असतात बोंड.
अजून पैरी वाढले.
दाखव आई बाबा.
सांग.
अजून पहिरी कोण येत आहेत?
कोण आहे?
आई बाबा दाखव.
हा हे बघा,
तिघ आलेत नवीन.
हे दीक्षूचे आई बाबा, सासूबाई आणि सासरे माझे.
सगळे विचारतात कोण आहे कोण आहे कोण आहे.
पाटील काका विचारतात ना, तर हे बघा, हे आमचे बाबा.
मला त्या दिवशी कोणीतरी मेसेज पण केला होता.
माग
मी काही ते काम बिम करणार नाही, यांना अगोदर सांगून ठेवलंय, तरी पण आपली छोटीशी मदत करूया.
चेतन व्हिडिओ काढायला आलाय फक्त.
ही बाबांची सासरवाड.
हा, ही बाबांची.
माझा आजोळ,
हा
माझा आजोळ.
मामाचं गाव.
दीक्षिताचा आजवळ.
यांची ती बोंडा आहेत ना, बोंडा पिकून ही होतील म्हणून आम्ही कामाला आलेलो आहोत.
मामाचं नाही, माझ्या मावशीचं गाव आहे. मामा नाही मला.
आजवळ बोलायचा, मावशीचा गाव.
काय समजली?
काय समजली?
काय समजली?
मावशीचं गाव.
काय समजली असं इथे स्पेशल आहे.
काय समजली?
काय समजले?
अरे हा ह्या शेठचा पोरगा हा.
कोण?
हा हा तो
सुपुत्र.
हा हा हा,
मालक, मालक
मालक मालक, पण तो हरामी आहे एक
बंड्या बंड्या
बंड्या मालक.
नंबरचा. काय
हरामी आहे तो. पगार देतो का तुम्हाला वेळेवर?
पगार काय देतो तो, का उल्लू बनवतो, मग पैसे जमा ठेवतो आणि तिकडे सासरवाडीला जातो.
हे व्हिडिओ नको.
<coughs> हे आपण व्हिडिओ मध्ये कट करूया, कारण हे सिक्रेट आहे मोठं.
चला तर थोडं काम करूया.
हा चटणी आहे समजून
काही
काजूवाले
फणसाखाल्ला आणलेला आहे.
काजूवाले काजूवाले तिकडे आहेत.
जा तू दाखव कुठे काय काय.
चल चल, आम्हाला दाखव जरा कसं काय बाग तुमची.
झाडावर काजू असतील ते
चल,
जा एक
दाखव.
शेटाचा मुलगा आहेस ना तू, चल.
आपली अशी मालक मालक.
अब मेरे हाथ गंदे हो गए.
हा चल, हातांना दाखवायचं आहे.
ते हात
ह्याने रुमाल नाही आणलाय म्हणून हे झाडाला हात पुसलाय.
चला.
काय अरे इकडे टाकायचं तर तिकडे हात गेला बघ.
अरे हा नाही आला आज, बारक्या नाही आला.
अशी ही निसर्गाची
चेतन, तू मोबाईलला हात लावणार असलास तर बियांना हात नको लावूस.
नाही नाही,
नाही तर यांच्याकडे गेला असं राग
अशी ही निसर्गाची मजा घेताना मेहनती सगळे
आपण जात आहोत कडे.
हो, ते हे करा ना कुठे.
भरपूर कामं केलेले आहेत.
कळलं मला. मला वाटतं आई मी पहिल्यांदा आले असेल ना हे छे.
इकडे नाही ना तो आले ते.
आणि मी काजूच्या बागेत मला वाटतं पहिल्यांदाच आले.
पप्पू पप्पू तेव्हा आले होते.
मी पहिल्यांदाच आले.
पप्पू.
चला तर मग आपण बाग बघूया. तोपर्यंत ह्यांचे हे करून आपल्याला हा बाग दाखवणार.
या वर्षाला जरी काजू कमी लागले असले, गेल्या वर्षी कमी लागले होते, तर आम्ही एका काजूच्या मुदामध्ये 2 गडी लावून
थांबा.
<laughs> मुदामध्ये,
खोदकाम केलं. कमीत कमी 50 किलो काजू निघाली मुदातून.
मुदातून.
मग आमची ही वेंगूर.